नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही 5 टिपक्यांची रांगोळी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरी आणि पूर्ण जगभरात टिपक्यांच्या रांगोळीला जी शोभा आहे ना, ती काही वेगळीच आहे आणि म्हणूनच 5 टिपक्यांची रांगोळी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हीच डिझाईन जर तुम्हाला बनवायची असेल तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक PDF share केली आहे. या डिझाईनची PDF, तुम्ही ती डिझाईन प्रिंट काढून घ्या आणि हीच डिझाईन बनवायला सुरू करू शकता. पण त्या PDFला पासवर्ड्स देखील आहे आणि तो पासवर्ड आम्ही या पूर्ण व्हिडिओमधून शेअर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा. आणि त्या पासवर्डचे पहिले 2 क्रमांक आहेत 02 म्हणजेच 02. अशाच पद्धतीने मी 3 टप्प्यामध्ये पासवर्ड शेअर करेल, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. आता इथे तुम्ही पाहू शकता 4-4 सेंटीमीटर म्हणजेच 4 सेंटीमीटरच्या डिस्टन्सवर मी 5 टिपके ड्रॉ करून घेतले आणि अगदी हळूहळू प्रत्येक टिपक्याला जॉईन करून ही डिझाईन बनवून घेतली आहे. काहीशी अशी डिझाईन बनवून झाल्यानंतर OHP शीटचं A4 sheet घेतली आहे, जी स्टेशनरी शॉपमध्ये तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. त्याची शीट इथे घेतली, सेलोटेपने त्याला फिक्स करून घेतलं आणि पर्मनंट मार्करने, हो पर्मनंट मार्करने ह्यावर ते ट्रेस करून घेतलं. काहीसं असं. तुम्ही जर PDFची प्रिंटआउट आणलात तर तुम्हाला ती फक्त खाली ठेवायची आहे, वरती OHP sheet ठेवाल, डिझाईन वरती अशा प्रकारे ड्रॉ करून घ्या आणि तुम्ही रांगोळी काढायला रेडी. ह्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फॅब्रिक ग्लू घ्यायचं आहे, तेवढ्याच प्रमाणात पाणी घ्यायचं आहे जेवढ्या प्रमाणात आपण फॅब्रिक ग्लू घेतला आहे. व्यवस्थितरित्या त्याला पाण्यात मिक्स करायचं आणि ते मिश्रण आपण आपल्या OHP शीटवर लावून घ्यायचं आहे. आता आमच्या एखाद्या व्ह्युअरने आम्हाला सजेशन दिलेलं की फिलरने जर तुम्ही रांगोळी टाकलात तर ती खूप चांगल्या पद्धतीने टाकली जाईल आणि खरंच हे वर्क करतंय. मी इथे ऑलरेडी माझ्याकडे होतं पण मला ते कधी सुचलं नव्हतं, पण त्यांच्या एका कमेंटने I think माझं वर्क फार इझी करून टाकलं आहे. आणि अशा प्रकारे हे जे फिलर आपण जर वापरलं तर नक्कीच त्याचा फायदा इथे होतो, इक्वल प्रमाणात रांगोळी पडते आणि काम ना फटाफट होतं. मला अगदी चिमूटभर घेण्यापासून टाकेपर्यंतचा माझा वेळ वाचला आणि काम फटाफट झालं. इथे 15 मिनिटांनंतर म्हणजे एखादा लेअर सुकला की आपण ती झटकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर दुसरा लेअर आपल्याला इथे अप्लाय करायचा आहे. दुसऱ्या लेअरमध्ये पण काय करायचं आहे, फेविकॉल लावायचं आहे, रांगोळी टाकायची आहे, न्यूजपेपरने त्याला प्रेस करायचं आणि उरलेली रांगोळी ना टॅप करून बाहेर काढून टाकायची. म्हणजे जी त्या सरफेसवर स्टिक होणार नाही ती ऑटोमॅटिकली टॅप केल्यानंतर बाहेर पडून जाईल आणि आपला दुसरा लेअर कंप्लीट होईल. काहीसं अशा प्रकारे मी फेविकॉल लावून दुसरा लेअरही त्याच फिलरच्या माध्यमातून म्हणजेच त्याचा यूज करून इथे कंप्लीट करून घेतला आहे आणि ते आपण बघणार आहोत की कसं काम करेल. आता PDFचा 2 क्रमांकाचा पासवर्ड म्हणजेच 0218, 0218. आता शेवटचे 2 डिजिट आहेत ते मी व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला सांगेल. तर ह्यामध्ये तुम्हाला दिसेल की आपण उरलेली रांगोळी टॅप करून काढत आहोत. तर इथे दोन्ही लेअरमधल्या स्क्वेअरचे कंप्लीट झाले आहेत. आता मी हे मिश्रण बाकीच्या डिझाईनला लावून घेणार आहे. इथे आपण काहीसा डार्क पिंक कलर भरणार आहे. असा कलर फिलरने भरल्याने ना खरंच काम फार सोपं झालं. फक्त थोडंसं कॉर्नरला ते भरलं जात नाही त्याच्या, म्हणून फक्त कॉर्नरला मी फक्त चिमटीने भरत आहे. उरलेला रांगोळी मी झटकून बाहेर काढली, एक लेअर कंप्लीट करून घेतला आणि लागलीच मी दुसरा ग्रीनचा लेअर पण कंप्लीट करून घेतला आहे. सिंगल सिंगल कलर मी इथे काम करते, कारण तो सिंगल कलर झटकल्यानंतर जेवढा कलर बाहेर येतो तो आपण नंतरही वापरू शकतो. जर सगळेच कलर आपण मिक्स एकदाच काम केलं तर सगळे कलर झटकल्यानंतर एकत्रच होऊन जातील आणि ते कलर आपल्याला वापरता देखील येणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता की मी डार्क पिंकचा दुसराही लेअर इथे कंप्लीट करून घेतला आहे, काहीसा असा. आणि झटकल्यानंतर ही रेडी आहे आपली रांगोळी. मी माझ्या ब्लू, पिंक आणि ग्रीन आणि पर्पल ह्या सगळ्या कलरचे मी इथे दोन दोन लेअर कंप्लीट करून घेतले आहेत. मैत्रिणींनो आणि मित्रांनो, काय ना रेडीमेड रांगोळीच्या या पूर्ण विश्वामध्ये ना कमालीची क्रिएटिव्हिटी आहे. तुम्ही जेवढं अजून युनिकली करायला जाल तुमची रांगोळी अजून सुंदर आणि कल्पकतेने भरलेली असेल. आणि खरंच आहे, जे हे काम सुरू केलं आहे ना जेव्हापासून तेव्हापासून अशा बऱ्याच वेगवेगळ्या आयडिया रांगोळीबद्दलच्या येत आहेत. आता पहा ना, ही पूर्णपणे मी सुकवून घेतली आहे. अर्धा एक तास अगदी सुकवायला ठेवली होती. तुम्ही ड्रायरने पण सुकवून घेऊ शकता. मी एकाच वेळेला काम कंप्लीट करायच्या हिशोबाने ड्रायरने सुकवत राहते आणि एकदा मला वाटलं की ड्रायरने व्यवस्थित बेस सुकला आहे तेव्हा मी इथे ॲक्रेलिक कलरने म्हणजेच फॅब्रिक ॲक्रेलिक कलरने व्हाईट कलरचे बॉर्डर करून घेणार आहे. तुम्हाला जर ब्लॅक बॉर्डर तशीच्या तशी ठेवायची असेल तर तुम्ही तशीही वापरू शकता, काहीही हरकत नाही. पण व्हाईट बॉर्डर मारल्याने एक्झॅक्ट रांगोळीचा इफेक्ट येतो. तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे पूर्ण माझी बॉर्डर कंप्लीट करून घेतली आहे आणि इथे मी माझी बॉर्डर सुकण्यासाठी ड्रायरचा वापर करणार आहे. काय ना, आमच्यासारख्यासाठी जेथे आम्हाला खूप सारे व्हिडिओ बनवायचे असतात त्यामुळे ड्रायर हे खूपच चांगलं काम करते. बहुतेक आमच्या घरात ड्रायरचा हा एकमेव वापर आहे की रांगोळी सुकवायची, पेंटिंग सुकवायची, आर्ट अँड क्राफ्ट सुकवायचे आणि ड्रायर त्याच्यासाठी उत्तम पर्याय आहे. तर इथे पूर्णपणे आपली डिझाईन सुकल्यानंतर आपण त्या डिझाईनला पूर्णपणे बॉर्डर म्हणजे त्या डिझाईनच्या हिशोबाने ती कट करून घेणार आहे OHP sheet. पहा किती सुंदर रांगोळी इथे बनवून रेडी आहे. आता बघा ना, इथे मी एक केकचा बेस घेतला आहे.
पूर्वी ना लाल गेरू वापरायचे सारवण्यासाठी आणि त्यावर ना अशी टिपक्यांची रांगोळी काढली जायची, खूप सुंदर दिसायची ती. पण इथे ना आपण फ्लॅट सिस्टममध्ये राहायला आल्यापासून गेरू सारवणं तर दूरच, आपल्याला तसं काही करण्यासाठी अलाव पण नाही आहे. त्यामुळे आपण काय करू शकतो ना, अशा काही बेसवर आपली रांगोळी ठेवू शकतो. मागून बघा ही रांगोळी कशी दिसतीये, काहीशी अशी. असा केक बेस किंवा असा स्क्वेअरमध्येही केक बेस मिळतो बरं का, त्याच्यावर तुम्ही ब्राऊन कलरचा पेपर स्टिक करून जर अशा प्रकारे तुम्ही तुमची डिझाईन दारापाशी ठेवलात, देवाऱ्यासमोर ठेवलात ना, किती सुंदर दिसणार आहे ना. हो ना. पण त्यामध्येही अजून क्रिएटिव्हिटीचा भाग म्हणजे ह्याच्यामध्ये आपण दिवे कसे सजवायचे, अजून काय क्रिएटिव्ह करू शकतो. ह्या पूर्ण गोलला तुम्ही रांगोळीने फील करून ठेवू शकता. अशा प्रकारचे दिवे त्यावर मांडू शकता. दोन दोनच्या हिशोबाने मांडा, एक एकच्या हिशोबाने मांडा किंवा बऱ्याच प्रकारची ना फुलंसुद्धा आपण यावर ठेवू शकतो. किती सुंदर कल्पना आहे ना. म्हणजे रांगोळी काढायची रेडीमेड ठेवायची फक्त आणि त्यावर ना फुलं सजवायची किंवा फुलांच्या बेसवरती रांगोळी सजवायची. काहीशी अशा प्रकारे तुम्ही दिवे लावू शकता. सेंटरला एखादा दिवा लावून बाजूने असं सजवू शकता किंवा ना हे स्वस्तिकसारखं दिसतंय त्याच्या कॉर्नरला चार असे दिवे लावून तुम्ही तिथेही सजवू शकता. तर आपल्या पूर्ण डिझाईन ही इथे आपण कंप्लीट केली आहे आणि पूर्ण डिझाईन जी आम्ही PDF share केली आहे त्याचा पासवर्ड आहे 021825, म्हणजेच 021825. हो मैत्रिणींनो, तुम्हाला जर हीच डिझाईन घ्यायची आहे प्रिंटआउट म्हणून आणि हीच डिझाईन वापरायची आहे तर 021825 या पासवर्डने ती PDF open करा आणि ही रांगोळी बनवायला नक्की सुरू करा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही आयडिया कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमच्या एक सबस्क्रिप्शनने आम्हाला असेच नवीन नवीन प्रयोग आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत राहील. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्राफ्ट करत राहा आणि रांगोळी जरूर बनवत राहा. धन्यवाद.